नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे भाऊबीज. तर सर्वात आधी सर्व बहीण भावांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला मी कालही सांगितलं आणि आज परत सांगते की मी सहा वर्षानंतर भाऊबीजेला आली आहे. दरवर्षी मी येते, पण दिवाळी झाल्यानंतर आठ दिवसाने दहा दिवसाने नंतर येते, गाड्यांची गर्दी वगैरे कमी झाल्यानंतर. पण यावेळेस शंभू स्कूलला जाते, त्यामुळे तिला नंतर सुट्टी नाही आहे, त्यामुळे मी यावेळेस एस टी महामंडळाने आले, कारण की त्यावेळेचे तिकीट आपल्याला परवडणारे नव्हते, म्हणून एस टी महामंडळाने आले. आणि तुम्ही काल बघितलं असेल की एस टी महामंडळाचा प्रवास म्हणजे बापरे, मी तर म्हणते बुजुर्ग लोकांनी आणि जास्त छोटं बाळ असेल तर शक्यतो एस टी महामंडळाने प्रवास करूच नका. कारण की बघितलं असेल की आम्हाला पू काल मी सात वाजता बसले आणि घरी यायला मला पूर्ण दहा वाजले एस टी महामंडळाने. तर चला असो, पण तरी पण माझी शंभू खूप म्हणजे त्रासली होती, वैतागली होती पूर्णपणे बसमध्ये, कारण की ॲक्स ॲक्सिडेंटसुद्धा झाला होता, त्यामुळे आम्हाला यायला पण उशीर झाला. आणि आधीच बस एक एक घंटा लेट होती आणि त्यानंतर ॲक्सिडेंट झालेला, तिथं दोन घंटे पूर्ण जाम होतं, त्यामुळे उशीर झाला. असो, पण फायनली मी पोचली रात्री दहा वाजता. आणि नंतर मग आम्ही रात्री घरी आल्यावर जेवण वगैरे केलं आणि रात्री खूप म्हणजे बारा वाजले. आणि सकाळी आज निवांत उठली, कारण की माहेरी आल्यावर काही टेन्शन नसते कोणत्याही गोष्टीचं, माणूस निवांत येते. सकाळी निवांत उठले, निवांत आवरलं आणि आता ब्लॉग तयार करते. तर आज तुम्हाला पूर्ण दिवसाचे आमच्या आमच्या घरची पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. तर आणि आता आले आम्ही कपडे धुवायला इकडे आमच्या दुसऱ्या घरामध्ये वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावले आहे आणि मला इथे थांबली आहे. तर इथं आम्ही ही वॉशिंग मशीन लावली आहे. इथं माझा भाऊ, इथं आम्ही आम्ही दोघं बहीण भाऊ शांतपणे निवांत, आम्ही दोघं बहीण भाऊ इथं बसलो आहे, कपडे धुवायला आलो आणि बाकीचे ते दोघं जण तिकडे घरी आहेत. तर हे आहे माझ्या काकांचं घर. तर याचं काम अजून चालू आहे बऱ्यापैकी, स्टाईल वगैरे लावून झाली आहे बघा, त्यामुळे तुम्हाला इथं काय इथं पत्रा पत्रा दिसेल. अजून थोडं काम बाकी आहे. ते मामा, हे आमची चुलबुल कशी दिसते.
चिलबुल चिलबुल काय गोरी दिसते.
आम्ही गेलो होतो तेव्हा खूप छोटी होती, आता मोठी झाली.
टाकलं ए टाकलं टाकलं ए काना
बघ
चिलबुल अ चिलबुल चिलबुल, अरे बापरे चिलबुल.
हे बघ बाबू, बस
कोण चांगलं नाही.
माझे बाबू कसं कसं
काय गिलास घेतात.
आ
काय म्हणते मामाला तू? काय म्हणते मामाला? चुलबुल रागवले का बाबू? या मामाला रागवले?
आ तुझे डोळे वाचले ना बाई, कसे डोळे वाचते.
याच्याकडे बघते ती.
आ आ.
तर आता आम्ही निघालो आहे बोथाड्याला. म्हणजे आम्हाला शॉपिंग करायची आहे, म्हणजे फटाके, नारळ वगैरे, कारण मी एवढ्या लांबून मी काही आणले नाही, पण आम्हाला बोथाडा जवळ पडते. तर आम्ही दोघं बहीण भाऊ निघालो आहे शॉपिंगला. आणि इथं समोरच आमचं शेत आहे, पण आता तुम्हाला मी शेत काही दाखवत नाही. आता आजची भाऊबीज झाली की तुम्हाला दोन एक दिवसाने मी आमच्या शेत दाखवणार आहे, आमच्या शेतामध्ये काय आहे काय नाही त्याची पूर्ण डिटेल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आम्ही शॉपिंग करूया. तर आम्ही इथं थांबलो आहे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी. आणि इथं बघा काय वाळू घातलाय मका, आणि हे फक्त तुम्हाला गावाकडेच पाहायला मिळणार. तर आमची शॉपिंग झाली आता आणि आता आम्ही निघालो आहे घरी. इथे माझा भाऊ रांगोळी काढतो, तोपर्यंत भाऊबीज सेलिब्रेशनसाठी आम्ही आवरून घेतो.
केलंय हे असं कसं केलंय?
केलंय का?
हे आहेत माझे मामा. माझ्या मामाची आणि आईची भाऊबीज सेलिब्रेशन.
तिकडे नको नेऊ, काका डोके आपण बघले हे गुंजू.
ते सगळं पिघळून जाऊन आलो.
ते सगळं तुम्ही खरा सांगता.
हा, जाऊन द्या. मग टाइम आहे का बा एवढा? एका घंट्यात आहे पण सगळे.
आहे थांब थांब थांब, ते होऊ दे ना.
ते मम्मी.
त्याला लावू दे.
लक्षात
वा.
तो पाय एका मागे एक लागून आला.
ताई. तर अशा प्रकारे आमची छानपैकी भाऊबीज साजरी झाली आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.